चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी घेऊन आलो अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत उदय लाड करतोय आता स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं तर कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट आणि सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या 30 जिल्ह्यात होणार आहे मुसळधार पाऊस. मग अशा परिस्थितीत जर येत्या 72 तासांचा विचार केला तर राज्यातील असे कोणते 30 जिल्हे की जिथं मुसळधार पाऊस कोसळणार, तर या सर्वांची माहिती आजच्या या व्हिडिओत घ्यायची. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा, जिथं आवडेल तिथं लाईक करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कास्तकार बांधवांपर्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आपल्या सर्वांचं बघा सबस्क्राईब करायचं नेहमी राहते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर राज्यातील कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता आहे की ज्या पावसाची चातकाप्रमाणे आपण वाट बघत होतो तो पाऊस आलाय आणि येत्या 72 तासांमध्ये संपूर्ण राज्याला मुसळधार पावसाचा तडाखा बसणार आहे. नदी नाल्यांना महापूर येणार आहे. पण हे सगळं घडणार कशामुळे, कुठं पाऊस या ठिकाणी कोसळणार, कशा पद्धतीनं कोसळणार आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा जो जिल्हा आहे तिथं पावसाची शक्यता कितपत आहे, चला जाणून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मान्सून पुन्हा एकदा ऍक्टिव्ह व्हायला लागला, याच्यामुळे स्थानिक परिस्थिती आणि मान्सून याचा जर विचार केला तर त्या 72 तासांमध्ये राज्यातील असणारे जे 30 जिल्हे त्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. आणि येलो अलर्ट म्हणजे काय असतो, सगळ्यात घातक असतो. रेड अलर्ट जिथं अतिवृष्टीची शक्यता असते, त्याच्यानंतर ऑरेंज अलर्ट असतो की जिथं आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता सांगितली जाते. आणि येलो अलर्ट जो असतो इथं मध्यम पावसाची शक्यता असते. जर या ठिकाणी येत्या 72 तासांचा विचार केला तर राज्यातील 30 जिल्ह्यात येलो अलर्ट, याच्यामध्ये विदर्भाचा विचार केला तर 11 जिल्ह्यांचा समावेश आहे. चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा व त्या ठिकाणी नागपूर आहे, त्याचबरोबर आपण बघितलं तर भंडारा, गोंदिया हे 6 पूर्व विदर्भातले जिल्हे. त्याच्यानंतर जर बघितलं तर विदर्भाच्या पश्चिमेकडे आला तर बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि वाशिम या 5ही जिल्ह्यात, म्हणजे विदर्भातील 11 जिल्ह्यात आपल्याला जोरदार पाऊस दिसणार. आता याच्यानंतर खानदेशाचा विचार केला, तिन्ही जिल्ह्यात जोरदार पाऊस राहणार. येलो अलर्ट इथे धुळे, नाशिक, सॉरी धुळे, नंदुरबार आणि जळगाव. त्याच्यानंतर जर खाली मराठवाड्याकडे आला तर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे, खास करून छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याच्यानंतर परभणी, हिंगोली, धाराशिव या असणाऱ्या जिल्ह्यांना या ठिकाणी येलो अलर्ट दिलाय. बीड, लातूर इथं कमी प्रमाणात पाऊस कोसळणार, हे लक्षात घ्या.
आता त्याच्यानंतर कोकणात आलात, कोकणामध्ये जवळपास आपल्याला जो एरिया दिसतो सगळीकडे पाऊस जोरदार कोसळणार. इथं आपण बघितलं तर ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी सातही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर इथं आपल्याला जो पाऊस आहे तो सोलापूरला थोडासा कमी दिसेल, सांगलीला कमी दिसेल, बाकी मग सातारा आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं कोल्हापूर आहे, पुणे, नाशिक आहे, इथं जो घाटमाथ्याचा एरिया आहे तिथं तर अतिवृष्टी होणार आहे, बाकी ठिकाणी मध्यम पाऊस होऊ शकतो. अहिल्यानगरला ही स्थिती. तर अशा पद्धतीनं बघितलं तर फक्त मराठवाड्यातले 2-3 जिल्हे म्हणजे लातूरला आणि बीडला थोडा कमी पाऊस आहे, नांदेडच्या काही भागात कमी पाऊस आहे, बाकी येलो अलर्ट आहे. पूर्ण विदर्भाला येलो अलर्ट आहे, पूर्ण खानदेशाला येलो अलर्ट आहे, पूर्ण कोकणाला येलो अलर्ट आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्रातले 2-3 जिल्हे आणि इथले आपले 2-3 जिल्हे, बस इथं पाऊस हा धोधो कोसळणार आहे. बाकी मध्यम ते जोरदार पाऊस कोसळणार आहे, नदी नाल्यांना पूर येणार आहे. याच्यामुळं शेतकरी मित्रांनी शेतातली कामं असली तर आटोपून घ्या, पण ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट शेतात होत असेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, तुमचा जीव तुमच्यापेक्षा तुमच्या कुटुंबासाठी महत्त्वाचा आहे. कृपया करून झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा. आजचं काम उद्या होईल, पण जीव आज गेला तर उद्या परत येणार नाही, हा विचार करून कामं करा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. मित्रांनो, मला वाटतं व्हिडिओ फार आवडला, लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या येणार प्रति व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला आवडलाय तर असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड येत राहील आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो या ठिकाणी आभार.